शार्दूल सुधाकरराव जाधवर माध्यमिक विद्यालय नऱ्हेच्या विद्यार्थ्यांचे पुणे टॅलेंट सर्च एक्झाम दोन हजार तेवीसमध्ये उज्ज्वल यश. पुणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग पुणे व पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ पुणे जिल्हा गणित अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या पुणे टॅलेंट सर्च एक्झाम दोन हजार तेवीसमध्ये शार्दूल सुधाकरराव जाधवर माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. जाधवर विद्यालयात पहिल्या आलेल्या तीन विद्यार्थ्यांची नावे अशी: प्रथम क्रमांक ज्ञानेश्वर प्रकाश नरवाडे, दुसरा क्रमांक प्रथमेश तानाजी कांबळे, तिसरा क्रमांक अभिषेक गोरक्षनाथ गिड्डे. प्राचार्य सुधाकरराव जाधवर, शार्दूल जाधवर, मुख्याध्यापक रेखा भांगे, सविता बनसोडे यांचे मार्गदर्शन लाभले. यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यासह विद्यार्थ्यांना आज दिनांक तीस मार्च दोन हजार तेवीस रोजी गुजराती हायस्कूल, कसबा पेठ, पुणे या ठिकाणी माननीय नंदकुमार सागर, अध्यक्ष, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ पुणे, माननीय डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद पुणे, माननीय प्रसाद गायकवाड, सचिव, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ, माननीय सुजित जगताप, अध्यक्ष, पुणे शहर मुख्याध्यापक संघ या मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले व सन्मान करण्यात आला.